आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पिस्टल बाळगणाऱ्या तडीपार आरोपीस चतुःश्रृंगी पोलीस स्टेशन तपास पथकाने जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चतुःश्रृंगी पोलीस स्टेशन कडील तपास पथकातील अधिकारी व अंमलदार हे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हनुमान जयंतीच्या अनुषंगाने गस्त करत असताना तपास पथकास त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की तडीपार आरोपी अजय विटकर हा जुनी वडारवाडी पुणे येथे आलेला असून त्याच्याकडे गावठी कट्टा आहे अशी बातमी मिळाली. सदरबाबत चतुःश्रृंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयानंद पाटील यांना माहिती दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र पाटील व पथक यांनी पठाण गल्ली सार्वजनिक शौचालयाजवळ जुनी वडारवाडी पुणे येथे सापळा रचून तडीपार इसम नामे अजय चंद्रकांत विटकर वय तेवीस वर्षे राहणार ब्लॉक नंबर तेवीस हरी हरेश्वर सोसायटी समोर जुनी वडारवाडी पुणे यास दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेतले. त्याच्या कब्जातून एकवीस हजार रुपये किमतीचे एक लोखंडी गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले आहे. त्याच्याविरुद्ध चतुःश्रृंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पासष्ट दोन हजार चोवीस आर्म ॲक्ट कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बेचाळीस सदोतीस एक एकशे पस्तीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र पाटील करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग विठ्ठल दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली चतुःश्रृंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयानंद पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे अश्विनी ननवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र पाटील, पोलीस हवालदार श्रीकांत वाघवले, बाबासाहेब दामले, इरफान मोमीन, बाबुलाल तांदळे, संदीप दुर्गे, श्रीधर शिर्के व पोलीस अंमलदार गणेश तरंगे यांनी केली आहे.